एनसीईआरटीनं राज्यशास्त्र विषयाच्या पुस्तकातल्या काही संदर्भांमध्ये बदल केलाय. या बदलानुसार बाबरी मशीद पाडल्याचा उल्लेख हटवण्यात आला असून अयोध्येत राम मंदिराची निर्मिती हे प्रकरण जोडण्यात आलेलं आहे. तसंच बंगळुरू इथल्या सुप्रसिद्ध रामेश्वर कॅफेमध्ये झालेल्या स्फोटाप्रकरणी भाजप कार्यकर्त्याला ताब्यात घेतलं गेलंय. यासोबतच I P एलमध्ये आज राजस्थान रॉयल्सचा संघ रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा सामना करणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सहा एप्रिल, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राष्ट्रीय शिक्षण संशोधन आणि प्रशिक्षण परिषद म्हणजेच N C E R T संबंधीची. एनसीईआरटीनं नुकतंच राज्यशास्त्र विषयाच्या पुस्तकात काही संदर्भांमध्ये बदल केलाय. या बदलांनुसार बाबरी मशीद पाडल्याचा उल्लेख हटवण्यात आलेला असून अयोध्येत राम मंदिराची निर्मिती हे प्रकरण जोडण्यात आलेलं आहे. यासोबतच हिंदुत्वाचं राजकारण, गुजरात दंगल आणि अल्पसंख्याकांशी संबंधित संदर्भ सुद्धा अभ्यासक्रमातनं वगळण्यात आलेले आहेत. आता नव्या शैक्षणिक वर्षापासनं या बदलांसह पुस्तक विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर याविषयीची सविस्तर माहिती अशी आहे की बारावीच्या राज्यशास्त्र विषयाच्या पुस्तकातल्या आठव्या धड्यामध्ये बाबरी मस्जिद पडल्याचा उल्लेख आहे. हा उल्लेख आता हटवण्यात आलेला आहे आणि या जागी राम मंदिर आंदोलनाचा इतिहास असा उल्लेख करण्यात आलेला आहे. यासोबतच या धड्यातले हिंदुत्वाचे राजकारण हा उल्लेख देखील काढण्यात आलेला असून देशाच्या राजकारणात मागील काही वर्षात महत्त्वाचे बदल झाले आहेत, त्यामुळे अभ्यासक्रमात सुधारणा करण्यात आल्याचं एनसीईआरटी कडनं सांगण्यात आलेलं आहे. तसंच पुस्तकातल्या पाचव्या धड्यात गुजरात दंगलीचा आणि काही ठिकाणी मुस्लिम समाज असा उल्लेख होता, तो देखील आता वगळण्यात आलेला आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ती लोकसभा निवडणुकीची. राज्यात एकोणीस एप्रिल रोजी होणाऱ्या पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातल्या पाच मतदारसंघातले मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यावेळी नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी देखील मतदान होणार आहे आणि या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये थेट लढत पाहायला मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर इथे कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवली जाईल आणि कोणत्या उमेदवारांचं पारडं जड असेल याबद्दल आमचे प्रतिनिधी राजेश चरपे यांनी विश्लेषण केलंय. चला ऐकूयात.
नागपूर लोकसभा मतदारसंघाकडे सर्व देशाचे लक्ष लागले आहे. भाजपचे केंद्रीय मंत्री आणि पंतप्रधान पदाचे उमेदवार असं त्यांना संबोधले जातं, ते नितीन गडकरी नागपूरच्या रिंगणात आहेत. त्यांना त्यांच्या विरोधात भाजप काँग्रेसने शहर अध्यक्ष आणि पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे यांना मैदानात उतरवले आहे. गडकरी यांनी पाच लाखाच्या मताधिक्याने निवडून येण्याचा दावा केला आहे. असे असले तरी ठाकरे यांचे कडवे आव्हान त्यांना भेदावे लागणार आहे. ठाकरे यांच्यासाठी आपसातील सर्व मतभेद आणि हेवे दावे विसरून काँग्रेसचे सर्व नेते एकत्र आले.
याशिवाय वंचितने काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला आहे. मुस्लिमांची मते घेणारा एम I एमचा उमेदवार यावेळी रिंगणात नाही. बसपाने तुलनेत प्रभाग प्रभाग स्तरावरचा एक छोट्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत मतविभाजनाचा धोका काँग्रेसला दिसत नाही. हे बघता गडकरी हॅट्रिक साधणार का आणि किती मताधिक्य मिळवणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गडकरी यांनी सलग दोन वेळा नागपूरची निवडणूक जिंकली आहे. त्यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला आहे. त्यामुळे काँग्रेसचे नेते फारच चिडलेले आहे. गडकरी यांनी शहरात प्रचंड विकास केला आहे. जनता त्यांच्याकडे आदराने बघते. ही त्यांची सर्वाधिक जमेची बाजू आहे. याशिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभेचे तीन आमदार, एकशे आठ नगरसेवक व भाजपचे नेटवर्क ही गडकरी यांची शक्ती आहे. असे असले तरी मोदींवर मुस्लिम, अनुसूचित जाती, ओबीसींचा रोष आहे. आरक्षणावरून विविध समाजात नाराजी दिसून येते. हे सगळे अडथळे आणि आव्हाने गडकरी यांना पार करावे लागणार आहे. मोदी यांच्यासोबत सुप्त स्पर्धा आणि पक्षांतर मतभेदाच्या बातम्यांमुळे भाजपचे कार्यकर्ते अस्वस्थ आहे. मुस्लिम, दलित आणि ओबीसी मतदारांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांची चांगली दमछाक होत आहे. त्यामुळे पाच लाखांचं मताधिक्य गडकरी कसे घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ती I P L संबंधीची. यंदाच्या मोसमात सलग तीन सामन्यांमध्ये विजय मिळवणारा राजस्थान रॉयल्सचा संघ आज रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूचा सामना करणार आहे. राजस्थानचा संघ विजयाचा चौकार मारण्यासाठी मैदानात उतरेल, तर बंगळुरूचा संघ सलग तिसरा पराभव टाळण्याचा प्रयत्न करेल. या सामन्यात गेम चेंजिंग फॅक्टर काय असणार आहे, ऐकूयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांच्याकडनं.
I P एलच्या एकोणीसाव्या सामन्यात आज दोन रॉयल संघ एकमेकांशी भिडणार आहेत. राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू यांच्यात लढत होत आहे. ही लढत राजस्थानचं होम ग्राउंड सवाई मानसिंग स्टेडियमवर होणार आहे. आर सी बीसाठी हा सामना खूप महत्त्वाचा आहे, कारण आर सी बीला पराभवाची मालिका खंडित करायची असेल तर राजस्थानचं कडवं आव्हान मोडून काढत विजय मिळवावे लागेल. पण त्यांच्या दृष्टीनं हा सामना फार कठीण आहे असं दिसतंय, कारण की राजस्थान रॉयल्सचा संघ फॉर्ममध्ये आहे आणि आर सी बीच्या संघाकडे पाहिलं तर त्यांची बॅटिंग लाईनअप फक्त विराट कोहलीवर डिपेंड आहे. विराट कोहलीनं रन्स केल्या तर ते काहीतरी धावा करतील, नाहीतर मग आर सी बीला खूप अडचण निर्माण होते. त्यामुळं आर सी बीला जर सामना जिंकायचा असेल तर सगळ्या प्लेयर्सनी चांगली कामगिरी करणं गरजेचं आहे, फक्त विराटवर डिपेंड राहून चालणार नाही. दुसरीकडे राजस्थान रॉयल्सच्या संघाकडे पाहिलं तर संजू सॅमसन आणि रियान पराग तर या हंगामात फार एक वेगळ्याच पद्धतीने फलंदाजी करताना दिसतोय. तो एक चेंज्ड रियान पराग आपल्याला दिसतोय. त्यानं ज्या पद्धतीनं गेल्या दोन सामन्यात अर्धशतकी खेळी करत राजस्थानला विजय मिळवून दिलाय ते पाहता नक्कीच आर सी बी समोर रियान परागचंही मोठं आव्हान असणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे बंगळुरू इथल्या सुप्रसिद्ध रामेश्वर कॅफेमध्ये झालेल्या स्फोटांसंबंधीची. या प्रकरणी एन I एनं मोठी कारवाई केली आहे. यामध्ये एका साई प्रसाद नावाच्या भाजप कार्यकर्त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि सध्या त्याची चौकशी सुरू असून त्याचं दोन संशयितांसोबत कनेक्शन असल्याचं बोललं जात आहे. मागच्या आठवड्यात एन I एनं शिवमोगा इथं छापेमारी केली होती. त्यावेळी एका मोबाईलच्या दुकानात आणि दोन संशयितांच्या घरांवर छापे टाकण्यात आले होते. या आरोपीचं नाव मोबाईल दुकानात काम करणाऱ्या दोन्ही कर्मचाऱ्यांनी पोलिसांना सांगितलं होतं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे बँकेची. आता एटीएम मध्ये पैसे जमा करण्यासाठी डेबिट कार्डची गरज नसणार आहे. सध्या अनेक बँका या कार्डलेस डिपॉझिटची सुविधा देत आहेत, पण आरबीआयनं एक पाऊल पुढे टाकलं असून ग्राहकांना थेट युपीआयद्वारे एटीएम मध्ये पैसे जमा करणार आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार यासाठी तुम्हाला एटीएम स्क्रीनवर युपीआय किंवा क्यू आर कोडचा पर्याय दिला जाईल. एकदा तुम्ही ते स्कॅन केलं की तुम्हाला तुमचे बँकेचे तपशील द्यावे लागतील आणि त्यानंतर तुम्हाला एटीएम मशीनमध्ये रोख रक्कम जमा करावी लागेल. यानंतर संपूर्ण प्रक्रिया ही कार्डलेस डिपॉझिट दरम्यान केली जाते तशीच असेल. या सुविधेमुळे तुम्हाला बँकेच्या वेळेची वाट पाहावी लागणार नाहीये, तर तुम्ही कधीही जाऊन पैसे जमा करू शकणार आहात. पॉडकास्टची सहावी बातमी आहे ती मध्य रेल्वेमधल्या मेगा ब्लॉकची. लोकलनं प्रवास करणाऱ्यांसाठी महत्वाची बातमी आता समोर आली आहे. मध्य रेल्वेवर सात दिवस मेगा ब्लॉक असणार आहे. विक्रोळी रेल्वे स्थानकात नवीन पादचारी पुलाचा गर्डर टाकण्यासाठी घाटकोपर ते भांडूप स्थानकादरम्यान हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. इथं शनिवार म्हणजे सहा एप्रिल रात्रीपासूनच गुरुवार म्हणजे अकरा एप्रिल रात्रीपर्यंत रात्रकालीन ब्लॉक असणार आहे. या कालावधीत मध्य रेल्वेच्या पाचव्या सहाव्या मार्गिकेवरल्या लोकल्स तसंच मेल एक्सप्रेसच्या वाहतुकीत सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या मार्गांवर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना वेळापत्रक पाहूनच प्रवासाला निघावं लागणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातली. केंद्र सरकारकडनं the Kerala story हा चित्रपट शुक्रवारी म्हणजेच पाच एप्रिल रोजी रात्री आठ वाजता देशाची राष्ट्रीय दूरचित्रवाहिनी दूरदर्शनवर प्रसारित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पण यानंतर देशभरातनं तसंच केरळमधनं संताप व्यक्त केला जातोय. सुदीप्तो सेन यांचं दिग्दर्शन असलेला हा चित्रपट यापूर्वीही अनेकदा वादात सापडलेला आहे. या सिनेमामध्ये केरळमधली एक महिला आयसिसमध्ये सहभागी झाल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. हा चित्रपट खरं तर प्रदर्शित झाल्यापासून राजकीय पक्षांनी सुद्धा त्याचा राजकीय साधन म्हणूनच वापर केलेला आहे. दरम्यान आता केंद्राच्या या निर्णयानंतर केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन आणि काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांच्यासह अनेकांनी यावर टीका केलेली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.